9 तारखेला परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी संविधानाची प्रतिकृती होती. त्या ठिकाणी त्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्यात आली, त्याची विटंबना करण्यात आली. आज पूर्ण महाराष्ट्रभर वेगवेगळे आंदोलनं, वेगवेगळे मोर्चे महाराष्ट्रभर निघत आहेत. परभणी गेल्या 3 दिवसापासून बंद होती. आज ती परभणी सुरळीत सुरू झालेली आहे. बऱ्याच परभणीतल्या भीमसैनिकांना पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अटक केलेली आहे आणि पोलिसांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये स्वतः पोलीसच तोडफोड करतायत, गाड्यांची तोडफोड करतायत. आणि माझी प्रशासनाला आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की ज्या पोलीस प्रशासनाने तोडफोड केलेली आहे त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी, जेणेकरून भीमसैनिक हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी, त्यांच्या नावासाठी, त्यांच्या पुतळ्यासाठी स्वतःचा जीव देण्यासाठी सुद्धा तयार असतो. आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या प्रतीचं ज्यावेळेस नासधूस होते त्यावेळेस कुठलाही भीमसैनिक हा गप्प बसू शकत नाही. माझं तर या निमित्तानं म्हणणं आहे की सबंध देशवासियांनी गप्प बसलं नाही पाहिजे, कारण संविधानावर पूर्ण आपला देश चालतो. देशातल्या प्रत्येक नागरिकांना, महिलांना, पुरुषांना, सर्वांना या संविधानाच्या माध्यमातून न्याय मिळत असतो. आणि ज्या संविधानाच्या प्रतीची तोडफोड झालेली आहे त्याचा निषेध तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करतोच. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीचे नेते, कार्यकर्ते असतील, सर्व आंबेडकरी जनता असेल, यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही शांततेत निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सर्व लातूरकरांना मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विनंती करतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश हा आपल्याला सर्वप्रथम आदेश असं मानून एकदम शांततेत सर्व प्रकारचे निवेदनं, आंदोलनं करायचे आहेत, जेणेकरून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो शब्द टाकलाय त्या शब्दाला कुठेही तडा जाणार नाही याची सर्वांनी काळजी घेण्याची गरज आहे. आणखीन एकदा या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र असा निषेध करतो.
लातूर शहरामधून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जी 9 तारखेला परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची तोडफोड करण्यात आलेली आहे. या तोडफोड करणाऱ्याला संविधान काय आहे याचं सुद्धा माहिती नाही आहे, म्हणून त्यांनी ती संविधानाची तोडफोड केलेली आहे. आणि त्याला कोणीतरी भयकवलेलंही असू शकतं की तू संविधानाची तोडफोड कर आणि इथून चालू होईल युद्ध, असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे जर प्रत्येक वेळी जर युद्ध करण्यासाठी जर यांना संविधानच लागत असेल तर यावेळेस आम्ही गप्प बसणार नाहीत. लातूर शहराच्या वतीने, लातूर जिल्ह्याच्या वतीने, आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा या जे झालेली घटना आहे या घटनेचा जाहीर निषेध करतो, कारण बाबासाहेबांनी संविधान हे सगळ्यांसाठी लिहिलेलं आहे. तर सर्व भारतीयांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनीच बाहेर येण्याची गरज आहे. पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला शांततेचा मार्गही आम्ही घेत शांततेत हे निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनाचा प्रशासनाने बरोबर विचार करणं आवश्यक आहे आणि जो काही निर्णय असेल त्या निर्णयाला आपण सगळेजण त्यावर विचारपूर्वक इथून पुढचा पाऊल उचलू. पण संविधान वाचवण्यासाठी, संविधान जगवण्यासाठी आंबेडकरी घराण्यातीलच नव्हे तर आंबेडकरी अनुयायावर सुद्धा अत्याचार नेहमी नेहमी होत आलेला आहे. आज आपण बघतोय परभणी शहरामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये पूर्ण आंबेडकरी चळवळीवर जे घाव घालण्यात येत आहेत, दिसेल त्याला मारण्यात येत आहे, हे कुठेतरी बंद होण्याची गरज आहे. हे काय आंबेडकर घराण्याचंच फक्त संविधान नाही आहे, तर सर्व भारतीयांचं संविधान आहे. ते वाचवण्यासाठी सगळ्यांनी पुढे यावं आणि या निवेदनाचा प्रशासनाने विचार करावा अशी मी लातूर शहराच्या वतीने विनंती करते.